श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे 6 जुलै, वार आहे रविवार आणि आज आलेली आहे आषाढी एकादशी. तर सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा, आषाढी एकादशी ही भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित असते. या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची सेवा केली जाते, उपासना केली जाते. तर आज बऱ्याच जणांनी उपवास केला असेल, व्रत केलं असेल आणि त्यासोबतच भगवान श्री हरिविष्णूंची सेवासुद्धा केलेली असेल. तर बघा, आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल, आपल्या घरामध्ये नकारात्मकतेचा प्रभाव हा खूप वाढलेला असेल तर मुलं चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, आपल्या घराची प्रगती होत नाही किंवा आपल्या घराला नजरबाधा झालेली असेल तर त्यामुळे देखील आपल्या घराची प्रगती होत नाही. आपल्या घरातील व्यक्तींमध्ये सारखे छोट्या मोठ्या गोष्टींवरून वादविवाद होत असतील, क्लेश होत असेल, आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये थोडा का होईना पितृदोष हा असतोच. आणि आपल्या घरातील पितृदोष, वास्तुदोष आणि घरातील वादविवाद, क्लेश, कलह आणि मुलांची प्रगती होण्यासाठी आपल्याला आजचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आजचा उपाय आपल्याला संध्याकाळी आपल्या घरामध्ये करायचा आहे. संध्याकाळी आपल्या घरात आपल्याला कापरासोबत या वस्तू जाळायच्या आहेत. यामुळं आपल्या घराची प्रगती होणार आहे. आपल्याला घराला नजरबाधा झालेली असेल तर ती देखील दूर होणार आहे, मुलांची प्रगती होणार आहे. तर असा हा अत्यंत साधा सोपा उपाय तुम्हाला आज आषाढी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी रात्री 12 वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. तर बघा, जर तुम्हाला शक्य झालं तर घरात लक्ष्मी येण्याच्या वेळी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल आणि जर तुम्हाला वेळ भेटला नाही किंवा काही कारणास्तव जर तुम्ही हा उपाय करू शकला नाही तर रात्री 12 वाजण्याच्या अगोदर जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, कारण की एकादशी तिथी ही रात्री 12 वाजेपर्यंत असणार आहे आणि त्यानंतर दुसरा दिवस सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्ही रात्री 12 वाजण्याच्या अगोदर हा उपाय केला तरीही चालेल. आता बघा, संध्याकाळची वेळ असल्यानंतर आपण आपल्या घरामध्ये दिवावात ही लावत असतो, तुळशीजवळ दिवा लावत असतो. आज तर एकादशी आहे, त्यामुळं आवर्जून प्रत्येक महिलेनं तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा आवर्जून लावायचा आहे. आणि त्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. तर बघा, तुम्हाला हा उपाय देवघरासमोर बसून करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 3 अखंड लवंग लागणार आहेत, ज्या फुलासहित असाव्यात. त्यानंतरनं तुम्हाला थोडेसे तांदूळ आणि कापराच्या 7 वड्या लागणार आहेत. यामध्ये तुम्ही जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून तुम्ही भीमसेनी कापूर या उपायासाठी वापरायचा आहे. ज्यावेळी आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर जाळला जातो त्यावेळी आपली घरातील सर्व नकारात्मकता ही जी आहे तर ती बाहेर काढली जाते, शोषून घेतली जाते. त्यामुळं आवर्जून भीमसेनी कापूर वापरा. तर बघा, आणि जर नसेल तर इतर कोणताही कापूर वापरला तरीही चालेल. तर तुम्ही हा उपाय करताना देवघरासमोर आसन घेऊन बसायचा आहे आणि नंतरच हा उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला जे कापूर जाळण्याचं जे भांडं असतं तर ते घ्यायचं आहे किंवा मग अगदीच मातीची एखादी पंती जरी घेतली तरीही चालेल. तर बघा, एका ताटामध्ये तुम्हाला ही मातीची पंती ठेवायची आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि नंतर ना या कापराची एक वडी जी आहे, 7 आपण वड्या घेतलेल्या, तर त्याच्यातील एक वडी या तांदळावरती ठेवायची आहे आणि तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. तुम्हाला तुमच्या देवघरासमोर हरिपाठ करायचा आहे किंवा तुम्ही जर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरीही चालेल किंवा मग विष्णू सहस्रनामाचं पठण केलं तरीही चालेल किंवा श्रवण केलं तरीही चालेल. यानंतरनं तुम्हाला संपल्यानंतरनं लगेच तुम्हाला दुसरी वडी त्याच्यावरती ठेवायची आहे आणि त्यासोबतच तुम्हाला या ज्या 3 लवंगा घेतलेल्या आहेत तर त्या देखील याच्यावरती ठेवायच्या आहेत. आणि ही जी लवंगा जळत आहे, कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची आरती करायची आहे. आणि नंतर तुम्हाला हा जो कापूर जाळलेला आहे तर तो तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवून आणायचा आहे. म्हणजे या कापराचा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवून आणायचा आहे. हा उपाय करताना तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजा जो आहे तर तो उघडा करून ठेवायचा आहे, खिडक्या उघड्या करायच्या आहेत, जेणेकरून तुमच्या घरातील नकारात्मकता ही बाहेर निघून जाईल. पण जर तुमच्या घराला नजर लागलेली आहे तर ती निघून जाईल. आणि नंतर तुम्हाला शेवटी उंबरठ्याजवळ यायचं आहे. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याजवळ आल्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती देखील 3 वेळा हा जो कापूर जाळलेला आहे तर तो तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे आणि नंतर परत तुम्हाला देवघरासमोर यायचं आहे. आणि देवघरासमोर आल्यानंतरनं तुम्हाला हे भांडं जे आहे तर ते देवघरासमोर तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे म्हणजे उद्याच्याला एकादशीची बारस असणार आहे तर या बारशेच्या दिवशी तुम्हाला काय करायचं, स्वच्छ स्नान करायचं, देवपूजा करायची आणि हे जे भांडं आहे तर ते तुम्हाला उचलून या भांड्यामध्ये जे तांदूळ राहिलेले आहेत तर ते तुम्हाला एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीनं हा जो अत्यंत साधा सोपा उपाय आहे तर तो करायचा आहे. या उपायामुळे तुमच्या घरामधील वादविवाद, क्लेश, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर तो संपूर्णपणे नष्ट होऊन जाईल. तुमच्या मुलांना नजरबाधा झालेली असेल तर ती देखील दूर होऊन तुमच्या मुलांची, घराची अगदी भरभरून अशी प्रगती होईल.
तर अशा पद्धतीनं तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. 7 कापराच्या वड्या, 3 अखंड लवंग आणि थोडेसे तांदूळ तुम्हाला तुमच्या घरामध्ये जाळायचे आहेत. यामुळं तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढेल, तुमची खोळंबलेली कामं जी आहेत तर ती मार्गी लागतील आणि तुमच्या मुलांची देखील प्रगती होईल आणि त्यासोबतच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होईल. असा हा अत्यंत साधा सोपा उपाय आज रात्री 12 वाजण्याच्या अगोदर तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.